माननीय अध्यक्ष साहेब, मी सर्वांचे आभार मानते की त्यांनी या कार्यक्रमाला वेळात वेळ काढून उपस्थित राहिले आहेत. मी सर्वप्रथम अध्यक्ष साहेब तसेच माननीय खासदार साहेब यांचे मनापासून आभार मानते की त्यांनी आपल्या देगलूरच्या जनरल तालुका अध्यक्षपदी माझी नेमणूक केली आहे. त्यामुळे मी मनापासून त्यांचे मनस्वी आभार आहे. त्यांनी जे माझ्यावरती हे विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासाला पूर्णपणे पात्र होण्याचा मी अतोनात प्रयत्न करेन. आणि त्याचप्रमाणे आपलं आनंदाचा क्षण म्हणजे आपले जे काँग्रेसचे दुर्लक्षित भवन झाले होते, काँग्रेस भवन, त्याचे उद्घाटन आपल्या जिल्हा अध्यक्ष बेटमोगरेकर साहेबांच्या शुभ हस्ते झाल्यामुळे मी तालुका अध्यक्ष म्हणून या क्षणाचा खूप अभिमान वाटतो आणि त्याचप्रमाणे मी त्यांना आभार मानते की त्यांच्या शुभ हस्ते या आपल्या कार्यालयाचे उद्घाटन झालेले आहे. आणि मी हे पण म्हणू इच्छिते की त्यांनी जे आमच्यावरती विश्वास दाखवलेला आहे तो विश्वास स्त्रियांसाठी एक बहुमूल्य विश्वास ठरेल. आणि यापूर्वी जसे खासदार साहेबांना आपण निवडून देण्यासाठी अतोनात आपले सर्व अधिकारी, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी जे काम केलेले आहे त्याचप्रमाणे येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा सर्व कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी व्यवस्थितपणे आपल्या काँग्रेसचा झेंडा फडकवण्याचा प्रयत्न करू. त्याचप्रमाणे सर्व अधिकाऱ्यांना मी आणखी एक वेळेस मनापासून आभार आणि धन्यवाद म्हणते.
150 उमेदवार आपले 10 ते 20 हजार मतांना पडलेले आहेत आघाडीचे लोकसभेचे, आणि 64 उमेदवार फक्त 2 ते 3 हजार मतामध्ये पडलेले आहेत. म्हणजे थोडक्यात कानावून गोळी गेलेली आहे. त्यामुळं आपल्याला सुद्धा आता कंबर बांधावी लागेल, आपल्याला जास्तीची मेहनत घ्यावी लागेल. आघाडी सरकार इथं जर आणायचं असेल या महाराष्ट्रामध्ये, हे भाजपच्या सरकारला गाडायचं असेल, हे सरकार शेतकऱ्याच्या विरोधातलं आहे, तरुणांच्या विरोधातलं आहे, महिलांच्या विरोधातलं आहे, सामान्य माणसाच्या विरोधातलं आहे, मागासवर्गीयाच्या, अल्पसंख्याकांच्या आणि एस टीच्या किंवा या सर्व लोकांच्या विरोधातला आहे. आरक्षणाच्या बाबतीमध्ये हे सरकार सुद्धा मराठा समाजाच्या विरोधात आहे, ओबीसी समाजाच्या विरोधातला आहे आणि अल्पसंख्याकांच्या लोकांच्या सुद्धा विरोधातला सरकार असल्यामुळं या सरकारला जर घडायचं असेल तर आपल्या सर्वांची एकजूट राहिली पाहिजे. उमेदवारी मागण्या मागण्यामध्ये आपण जर पाया ओढत बसलो, अजून आपल्या मानगुटीवर कोणीतरी येऊन बसेल आणि अजूनही आपल्याला तेच दिवस अजून 10 वर्ष पश्चाताप जे झाला पुढे सुद्धा पश्चाताप होण्याची शक्यता आहे. आणि त्यासाठी म्हणून आपल्या सर्वांना नम्रपूर्वक माझी विनंती आहे की जिल्हाध्यक्ष म्हणून मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो, गावागावात जा, बूथ कमिट्या मजबूत करा, BLA मजबूत करा. आघाडी सरकार येणार आहे. आघाडी सरकार आल्यानंतर आज माझा नंबर, उद्या तुमचा नंबर, परवा त्याचा नंबर, कोणाचा तर नंबर लागणार आहे. आणि सरकारच आलं नाही तर सर्वच पैदल होणार आहोत आपण. आज तुम्ही उपाशी, आम्ही उपाशी, सर्वच उपाशी झाल्या तर आपल्याला परवडणार नाही. त्यामुळे आपल्या सर्वांना विनंती करायचं आहे की आपण जे काही 24, 25, 27, 30 अजून 2-3 वाढतील, येतील, जातील, कोणी मागतील, काळजी करण्याची आवश्यकता नाही. खासदार साहेब सक्षमपणानं सर्वांचं या भागामध्ये कोणाला मतदान कोण्या उमेदवाराच्या पाठीमागे आहे, कोणाला उमेदवारी दिली तर आपला उमेदवार निवडून येऊ शकते, सक्षमपणानं ते निश्चितपणानं खात्री करतीलच. त्यांच्या जोडीला मी आहेच, मलाही थोडा बहुत अनुभव आहेच. त्यामुळे इथल्या देगलूरची तर मला इथं माहिती आहे, बिलोली तालुका माझ्या गावाला लागून आहे. त्यामुळं कोण मतदार कोण्या पद्धतीनं होऊ शकते कोणाला याची जाणीव आम्हाला असल्यामुळं आम्ही निश्चितपणानं चांगला सक्षम असा उमेदवार देण्याचा प्रयत्न करूच. महेश पाटील आमच्याकडे बघू लागले, ते मला ते आपलं आपलंच बोलाले, आघाडीची तर मेळावा म्हणून सांगू लागले, तर आमचं तर काहीच नाही, ते बोलच नाही झाले कोणी. पण महेश पाटील तुम्ही आमचे मित्र आहात. मी त्या दिवशी मागे आभारची बैठक जेव्हा सिरसटला बोललेली होती त्यावेळेस मी सांगितलं होतं, तेव्हाही मी सांगितलं होतं की हा विषय तुमच्या आमच्या पुरता नाही, हा विषय मुंबई लेवलला, दिल्ली लेवलला चालणार आहे की इथलं उमेदवार आघाडीचा तुमचा असावा की आमचा असावा हे ठरवण्याचा अधिकार तुमचा आमचा नाही. त्यामुळे मी त्याच्यावर काही फार भाष्य करणार नाही. तुम्ही तुमच्या नेत्याला मागा, आम्ही आमची भूमिका आमच्या नेत्याला सांगू. तिथं जे काय ठरल ते आमचे सुद्धा सर्व पक्ष म्हणून आम्ही निश्चितपणाने आमच्या नेत्याचं जे सांगतील त्याचं शिरसावंतपणानं ऐकू, एवढे आपल्याला आजच्या निमित्तानं सांगू इच्छितो. मित्र हो, जास्त वेळ झालेली आहे, भूकही लागलेली आहे तुम्हाला, मलाही जायचं आहे, तुम्हालाही जायचं आहे. आपल्याला एकच या निमित्तानं सांगू इच्छितो, वातावरण अतिशय चांगलं आहे. देगलूरमधली सीट आपली काँग्रेसची किंवा आघाडीची निघणार आहे आणि निघणार आहे, निघणार आहे म्हणून आपण आपल्यामध्ये लाचारी जर लागल्या तर लोक आपला फायदा घेऊ शकतात. आणि त्यासाठी आपण निश्चितपणानं एकजुटीनं उमेदवाराच्या पाठीमागे राहण्याचं आपण जर काम केलं तर काँग्रेस पक्षही वाढेल, आपला उमेदवार निवडून येईल, आपला आमदार होईल आणि त्याच्या विकासाचे फळं या तालुक्यातल्या जनतेला चाखायला मिळतील. आणि त्यासाठी आपण सर्वांनी याची खबरदारी घेण्याचं काम पुढील काळामध्ये आपण करावं हे आपल्याला आजच्या या निमित्तानं सांगू इच्छितो. मित्रांनो, निवडणुकीमध्ये भरपूर काही चर्चा झाली. त्या चर्चेमध्ये कोण कोणावर कोणती टीका केली, काय केली, या संदर्भामध्ये आपल्या सर्वांना माहीत आहे. अजूनही काही लोक आपल्या विरोधामध्ये जे हिंडले, प्रचार केले, खासदारच्या विरोधामध्ये खूप काही त्यांनी कारगुजाऱ्या केल्या, तेच माणसं अजून काँग्रेसमध्ये याची सुद्धा इच्छा व्यक्त करत आहेत म्हणून ऐकतोय मी.
त्यासाठी आपल्याला सुद्धा सज्ज राहिलं पाहिजे. आम्ही आमच्या नेत्याला सांगितल्याप्रमाणे जेव्हा नानाभाऊ पटेल, रमेश चेन्नीथला जे आले होते तेव्हा आम्ही सांगितलं, ठणकावून सांगितलं. मी बोलो आता गेले त्याला मागे करून बघू नका, त्याच्याकडे बघू नका, त्यांना आता पक्षामध्ये दाद देऊ नका, ही नम्रपूर्वक मी विनंती केलेली आहे. त्यामुळं आपले आता बारके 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 आपण सर्व छोटे छोटे कार्यकर्ते जमलेले आहोत. बघा, घरदार नाही, विरदार नाही, कोणी कोणाचा काही विषय नाही, छोटे छोट्या कार्यकर्त्याला न्याय भेटतोय. आज पदवाटप झाले तर सर्वांना माझी अध्यक्ष म्हणून सूचना वजा विनंती राहील की आपण आता गावागावामध्ये जा, कोणी तालुका उपाध्यक्ष झालेला आहे, कोणी सचिव झालेला आहे, कोणी सदस्य झालेला आहे. तालुका काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षांना माझी सूचना राहील की आपण महिला भगिनी या, आम्ही तुमचा सन्मान केलेला आहे. खूप काही मला काही गोष्टी कोणी मला जरी काही सांगितलं तर खासदार साहेबांच्या ज्या काही सूचना होत्या त्या सूचनेचं पालन करून आम्ही तुमच्या अध्यक्षाची जबाबदारी तुमच्यावर सोपवलेली आहे. तुम्ही महिला म्हणून आता घरात बसू नका आणि आपण जर घरात बसला तर काँग्रेस पक्षाला थोडंसं अडचणीचे दिवस येतील. त्यासाठी आपण कृपया आपण पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून आपण तालुक्यामध्ये फिरा आणि तालुक्यामध्ये हे जे काय आज तुम्ही संच निवडला, तालुका उपाध्यक्ष किंवा सर्व जे काही टीम निवडला त्या टीमला सोबत घेऊन काँग्रेस पक्ष मजबूत करण्यासाठी आपण गावोगावी फिरा आणि खासदारला आणि आम्हाला तुमच्या जे काही सूचना असतील किंवा जे काही गोरगरीब समाजाचे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी आपण तत्परतेनं तयार राहा, हेही आपल्याला आजच्या या निमित्तानं सांगू इच्छितो. तालुका काँग्रेस कमिटीचं आपण कार्यालय आज बंद होते, ते कार्यालय खोललंय आपण. कोणाच्या आता घरी घरी मिटिंगा चालायच्या, पूर्वी मिटिंगाच व्हायच्या नाही म्हणून ऐकत होतो मी, पण आता त्या महिन्याला कमीत कमी निदान एक बैठक झाली पाहिजे. त्या सर्व कार्यकर्ते जे आज निवडली त्याची मिटिंग एक तरी महिन्याला तालुका अध्यक्षांनी घेतलं पाहिजे, ही माझं अभिप्रेत आहे मला आणि अपेक्षित आहे. आणि त्या कार्यालयामधून सामान्य माणूस जर आला तर त्याचे काहीतरी प्रश्न सुटले पाहिजे. आपण 10 सांगितलं का 10च्या 10 सोडू शकत नाही, पण निदान 10 पैकी 2 प्रश्न 4 प्रश्न सामान्य भाषेत माणसाचे सुटले पाहिजे, ही अपेक्षा त्या कार्यालयामधून माझी राहणार आहे. आणि त्या कार्यालयामधून चांगलं काम घडावं, काँग्रेस पक्ष वाढवावा. काँग्रेस पक्ष वाढत असताना अजून काही लोकांची कार्यकर्त्याची अपेक्षा आहे की आता खासदार आले, खासदारचा निधी येतील, खासदारचा निधी आल्यानंतर आमच्याही पदरामध्ये किंवा आपल्याही विकासासाठी गावाला भेटला पाहिजे. आणि निश्चितपणानं तुम्हाला आज दुसरे काय आश्वासन देऊ इच्छितो, तुम्ही निश्चिंत राहा. खासदार साहेबांची माझी बैठक झालेली आहे, त्या बाबतीमध्ये DPDCचे पैसे आता काही भेटतील आणि त्याचा निधी अजून प्राप्त झाला नाही, पण थोड्या दिवसात ते प्राप्त होईल. त्या निधीमधून तुम्हाला आज सांगू इच्छितो की राजेंद्र देशपांडे आणि व्यापारावर तुम्ही दोघं ऐकू नका, बाकी सर्व ऐका. की तुम्हाला सांगतो, मुखेडला कमी देईल निधी, मुखेडला कमी शिफारस कराल, मी देगलूरला मध्ये जास्तीत जास्त शिफारस करण्याचं काम मी करेल जिल्हाध्यक्ष म्हणून. एवढं आपल्याला आजच्या या निमित्तानं आश्वासन देतो. आणि तुम्हाला माहिती आहे की दाजी म्हणजे किती ऐकतात काय नाही, तुम्हाला सर्वांना माहीत आहे. बायकोचाच भाव असल्यामुळं माझा शब्द ते टाळत नाही. जिल्हा अध्यक्ष म्हणून अधिकार गाजवतो.
मेहुणा म्हणून मी अधिकार गाजवतो आणि तुमच्या पदरामध्ये जे काही तुम्हाला न्याय पाहिजे असेल ते न्याय भेटून देण्याची भूमिका पुढच्या काळामध्ये केल्याशिवाय मी राहणार नाही, हे आजच्या या निमित्तानं मी सांगू इच्छितो. बस यापेक्षा जास्तीचं न बोलता जे कोणी तालुक्यावर तालुका अध्यक्ष म्हणून इच्छुक होते, खडके असतील किंवा आमचे ताराकांत पाटील असतील किंवा आमचे SK असतील, डॉक्टर धुमाळ असतील, ते अजून जे काही आमचे 2, 4, 5 लोक आमचे गिरू पाटील असतील, या सर्वांना न्याय देण्याची भूमिका खासदार साहेबांनी ठरवलेली आहे. त्यांच्याही केंद्रामध्ये 4-2 कमिटी आहेत, आपल्याला सर्वांना माहिती आहे. त्या कमिटीवर कोणाला घेतील आणि जिल्ह्यावर मला माझ्यासोबत कोणाला काम करायला त्यांना द्यायचं आहे, त्या संदर्भामध्ये सुद्धा थोड्या दिवसामध्ये खासदार साहेब आल्यानंतर निश्चितपणानं तेही त्यांच्या हस्ते पदं देऊन त्यांचाही सन्मान केला जाईल. काँग्रेस पक्षाच्या कुठल्याही कार्यकर्त्याला मी मागेही सांगितलं होतो, सन्मानपूर्वक वागणूक देण्याचं काम मागच्या काळात नेत्याच्यापासून मिळाले नाही, पण आमच्या काळामध्ये आमचे नेते आदरणीय वसंतराव चव्हाण साहेब असतील की मी असेल जिल्हाध्यक्ष म्हणून किंवा आमचे जे कोणी पदाधिकारी असतील, या सर्वांनी तुमच्या काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याला कुठे खाली मान घालावं लागणार नाही, अशी वागणूक आमच्याकडून भेटणार नाही. तुमचं सन्मानपूर्वक वागणूक देऊन या तालुक्यातली किंवा या मतदारसंघातली काँग्रेस भक्कमपणानं उभी करण्याचं काम तुम्हाला आम्हाला करायचं आहे. आणि त्याचबरोबर आघाडीचा उमेदवार जे कोणी येतील त्यासोबत राहायचं आहे. आघाडीचं सरकार आपलं यावं त्यासाठी आपण सर्वांनी प्रामाणिकपणानं प्रयत्न करावा एवढीच विनंती करतो. आणि जे काही आमचे इच्छुक उमेदवार आहेत त्यांना मी खात्री देऊ इच्छितो की आपल्याला बरेच लोकांच्या मनामध्ये संभ्रम आहे, आम्ही सर्व मागवलेल्या पण कुठं वरूनच कुठला येऊन लागते काय की वरून येतात की काय की असं वाटत असेल जेटे, तुम्ही काळजी करू नका. वरचा नाही, बिलोली देगलूरमधलाच उमेदवार आपल्याला निश्चितपणाने दिला जाईल आणि आपल्याला मुंबई दिल्लीचा किंवा कुठल्या बाहेरचा कुठल्या नेत्याला आणून भेटणार नाही. आपल्या जिल्ह्यातलाच उमेदवार किंवा तुमचाच उमेदवार तुम्हाला भेटेल, हेच आपल्याला या निमित्तानं सांगतो. पुन्हा एकदा एक चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम झाला, पण आपले खासदार साहेब येऊ शकले नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आणि खासदार साहेबला बोलून आपण एक जंगी स्वागत त्यांच्या कार्यक्रमाचा आपण निश्चितपणानं पुढील काळामध्ये आखूया, एवढंच आपल्याला सांगतो आणि इथंच थांबतो. जय हिंद. या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस या जिल्ह्याचे एक मोठे नेते भाजपमध्ये गेल्यामुळं काही युवक काँग्रेसचे पदाधिकारी या तालुक्यातले भाजपमध्ये प्रवेश केले, त्यामुळं तिथं रिक्त झालेले जे युवक काँग्रेसचं अध्यक्षपद असेल किंवा बॉडीज जे काही तयार करायचे डिझॉल्व झालेले आहे, ते बॉडीचं थोड्याच दिवसामध्ये एक आठवड्यामध्ये निश्चितपणानं तालुका युवक काँग्रेसचा अध्यक्ष चांगल्या सक्षम अध्यक्ष दिला जाईल.
डिझाल्व झालेले. सर, तालुकावर बॉडी लेवलला आज बी कोणी नियुक्ती झाली नाही त्यांची तालुका लेवलला, शहर लेवलला.
नाही, ऐका ना, शहर काँग्रेसचे अध्यक्ष शिरशेटवार थोड्या दिवसामध्ये खासदारचं पुढच्या वेळेस जेव्हा कार्यक्रम घेण्यात येईल त्यावेळेस निश्चित.
म्हणून शहर काँग्रेस कमिटीची बॉडी, त्याचबरोबर युवक काँग्रेस किंवा इतर मंडलचे जे काही नियुक्त्या राहिलेल्या आहेत त्या सर्व नियुक्त्या.
सर, एकूणच आता माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर तुमच्या संपर्कात काँग्रेस पक्षाचे आहे का? याबद्दल काय सांगाल?
आपला जो प्रश्न आहे तो मला विचारण्यापेक्षा श्रेष्ठला विचार.
तरी तुमच्याकडे काय माहिती आहे का?
माझ्या संपर्कामध्ये भाजपमधून आमच्याकडे येणारे वरिष्ठ नेते कोणी माझ्या संपर्कात नाही. पण आमची भूमिका आहे की आमचे जे काही कार्यकर्ते आहेत या कार्यकर्त्याला घेऊन काँग्रेस पक्ष मजबूत करण्याची भूमिका.
सर, काँग्रेस पक्षामध्ये अल्पसंख्याला आता बी कोणतंही पद दिलं नाही आणि इथं काम करतात ते रात्र दिवस आणि त्यांची काही नाराजी आहे?
नाही, नाही, तसं काही नाही. अशी कुठलीच नाराजी माझ्या कानावर आली नाही.
सर, देगलूर बिलोली की सीट यूबीटी घटक पक्ष को दी जा रही है, ऐसी चर्चा चल रही है, इस पर क्या?
ये काम पक्षश्रेष्ठी के पास होता है, हमारे पास नहीं होता है.
घर वापसी करके एक उम्मीदवार को लाने की यहाँ पे कोशिश हो रही है, इस
नहीं, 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 वो नहीं होगा.
सर, देगलूर येथे महिला म्हणजे फादर बॉडीवरती महिलेला आपण स्थान देत एक मास्टर स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न केला असं वाटतं, काय वाटतं?
नहीं हो पाएगा. असं काही नाही, सक्षम महिला आपल्या या देशामध्ये खूप काही आपण पाहता. आपल्या गाव पातळीला सुद्धा सरपंच असतील, जिल्हा परिषद मेंबर असतील, अध्यक्ष असतील, आपण महिलाला अध्यक्ष करतोय. आणि तसं आमच्या या 16 तालुक्यामध्ये एक दोन महिला असाव्यात ही कल्पना माझ्या मनामध्ये सुचली. त्या पद्धतीनं आपण देगलूरचे सक्षमपणानं आमच्या श्वेता पाटील चांगल्या पद्धतीचं काम करतात, म्हणून त्यांना आपण अध्यक्षपदी नियुक्त केलं.
सर, एकूणच मुलाखती कधी होणार आहेत अजून इच्छुक उमेदवारांच्या आणि एकूण किती उमेदवार तुमच्याकडे आतापर्यंत हे झालेले आहेत?
24 उमेदवार आपल्या या मतदारसंघासाठी आलेले आहेत.
अजून इच्छुक अजून संपर्कात आहेत का अजून काही?
उमेदवारी मागणी केलेली आहे. अजून आता पुढे येतील, अजून 30 तारखेपर्यंत आहे.
मुलाखती कधी?
30 तारखेच्या पुढे.
सर, जनतेचं असं मत आहे की देगलूर बिलोली मतदारसंघातील प्रतिनिधी आमदारकीसाठी असावा असं म्हणणं आहे. आपण बोलताना असं म्हणालात की नांदेड जिल्ह्यातला प्रतिनिधी किंवा देगलूर बिलोली मतदारसंघातला, म्हणजे नेमकं म्हणजे देगलूर बिलोली मतदारसंघातला आपण निवडणार आहात का नांदेड?
जिल्ह्याच्या बाहेरचा उमेदवार येणार नाही याची काळजी घ्यायचं आहे.
जसं की आपण.